मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदुरा मनसेच्या वतीने लाडू वाटप. महाराष्ट्र निर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण नांदुरा तालुका व शहराच्या वतीने श्री बालाजी संस्था नांदुरा येथे बालाजी भगवान यांचे दर्शन घेऊन व जगविख्यात श्री हनुमानजी मूर्ती एकशे पाच फूट यांच्या मूर्तीसमोर लाडू व पेढे वाटून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. राजसाहेबांच्या दीर्घायुष्यासाठी श्री हनुमान मूर्तीसमोर प्रार्थना करून सर्व मनसे सैनिकांनी जल्लोषात साजरा केला. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष भागवत उगले, शहर अध्यक्ष सागर जगदाळे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांडेलकर, शहर उपाध्यक्ष निकेतन वाघमारे, वाहतूक सेना शहराध्यक्ष बळीराम गिरे, जिल्हा सदस्य अजय बेलोकार, गणेश भाऊ जाधव, राम राखोडे, शुभम साबे, ओम फाटे, भागवत साबे, धनंजय देशमुख, अंकित अवचार, संतोष घुले, संदीप गोलडे, अभि खेतकर यांच्यासह मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मंदिर श्री नांदुरा येथे अ, अ, सन्माननीय साहेब यांच्या दीर्घायुष्यासाठी दीर्घायुष्यासाठी अ, प्रार्थना केली व व सर्वांना अ, लाडू व मिठाई पेढे वाटप करून अ, सन्माननीय साहेबांचा दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून महाराष्ट्र महाराष्ट्र घडो आणि त्यांच्या हातून उत्तम अ, प्रत्येक मराठी माणसाचं न्याय मिळो यासाठी आम्ही सन्मान्य साहेबाचं आयुष्य चांगलं लाभो याच्यासाठी श्री श्री हनुमान मंदिर बालाजी संस्थान नांदुरा येथे भगवंत चरणी प्रार्थना केली व प्रार्थना केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.